नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वेगवेगळ्या पद्धतीने 4 प्रकारचे उडद पापड पाहणार आहोत. त्यातील पहिला उडद पापडचा प्रकार म्हणजे काप उडद पापड. हे उडद पापड बनवायला सोपी असून अगदी डब्यामध्ये भरून ठेवायला, तळायला खूप सोपी जाते. तर चला वेळ वाया न घालवता पापड बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 1 किलो उडद पापडचा आटा घेतलेला आहे. छान कडक असं भिजवून घेऊया. या उडद पापड आट्याची पूर्ण डिटेल्स या व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे छान पाणी टाकून भिजवून घेऊयात. विकतचे उडद पापड आणल्यापेक्षा घरीच बनवलेले उडद पापड केव्हाही चांगले. या पद्धतीचा उडदाचा आटा तुम्ही घरीही बनवू शकता. उडद डाळ छान धुवून घ्यायची, सुकवून घ्यायची, त्यानंतर चक्कीतून दळून आणायची आणि त्यामध्ये पापड मसाल्याचं एक पॅकेट येतं ते टाकायचं. तर इथे आपला उडद पापडाचा आटा भिजवून तयार आहे. आटा नरम येण्यासाठी 5 मिनिटं या आट्याला उन्हात ठेवते. डब्यामध्ये ठेवला आणि वरतून झाकण लावून द्यायचं. 5 मिनिटं उन्हात ठेवायचं. त्यानंतर हे पीठ नरम असं होते. 5 मिनिटं झालेले आहेत. गोळा डब्याच्या बाहेर काढून छान चुरून घ्यायचा. छोटे छोटे हुंडे करून घ्यायचे. पाहू शकता या पद्धतीने छान पेढ्याच्या आकाराचे आणि आपण नॉर्मल पापड लाटतो त्या पद्धतीने पापड लाटून घ्यायचे. थोडं वरतून पीठ लावून घ्यायचं आणि छान हाताच्या साहाय्याने पाती करून घ्यायची आणि बेलण्याने लाटून घ्यायचं. याआधीही चॅनलवरती उडद पापडाचे भरपूर रेसिपी आहेत, एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. जर पापडला वरच्या साईडनं पीठ जास्त झालं असेल तर थोडं तूप लावून घ्यायचं. तूप लावल्याने पापड लवकर लांबतो आणि पांढराही दिसत नाही. अशा सोप्या पद्धतीने 3 ते 4 पापड आपण लाटून घ्यायचे. त्यानंतर आपण याचे काप पापड बनवूयात. पापड लाटून तयार झालेले आहेत. जेवढे पापड लाटले तेवढे एकावर एक ठेवायचे. या पद्धतीने आपण इथे 3 पापड लाटलेले आहेत. तर याचे आपण काप पापड तयार करून घेऊयात. पाहू शकता एखाद्या चाकूच्या साहाय्याने किंवा शंकरपाळे कटरनी कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एका पापडचे 8 ते 10 असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे पापडचे काप आपल्याला मोकळे करून घ्यायचे. याच उडद पापडमधील दुसरा प्रकार म्हणजे त्रिकोणी पापड. पाहूयात कसा बनवायचा. एका पापडचे चारही बाजू काढून टाकल्या.
एका पापडचे 4 पापड तयार केले, त्यानंतर त्रिकोणी आकार दिला. तर अशा पद्धतीने त्रिकोणी पापड तयार होतात. हे पापड ताटात वाळायला खूप सोपी जातं, म्हणजे एक मोठा पापड आपल्याला तोडायची गरज पडत नाही. असे छोटे छोटे पापड तळून ताटामध्ये वाळायला खूप सोपी जाते आणि डब्यामध्ये भरून ठेवायलाही याचा कूट होत नाही. आता बनवलेले त्रिकोणी पापड आणि काप पापड वाळत घालूयात. हे पापड 2 दिवसात वाळून जातात. पापड छान वाळलेले आहेत. आता हे पापड आपण तळून पाहूयात. पाहू शकता अतिशय सुंदर असे पापड तळले जातात. या पापडाचा कूट होत नाही, ताटामध्ये वाळायलाही सोपं जातं. तर आहेत ना खूप छान, तर नक्की बनवा. आता पाहूयात याच उडद पापडामधील तिसरा प्रकार, ते म्हणजे उडदाचे कॉईन पापड. कॉईन पापड बनवणं खूप सोपे आहे, तर पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण काहीतरी नवीन पाहणार आहोत, ते म्हणजे उडदाचे कॉईन पापड. मोठ्या उडद पापडापेक्षा छोटे उडद पापड डब्यामध्ये ठेवायला, तळायला त्याचा कूट होत नाही, तर हे कॉईन पापड नक्की बनवून पहा. Mamtas recipe Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला वेळ वाया न घालवता पापड बनवायला सुरुवात करूया. मी इथे रेडीमेड उडद पापडचा आटा घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही घरी उडद डाळीचं पीठ बनवूनही त्याचे पापड बनवू शकता. आणि हो मित्रांनो, त्यामध्ये मसाला सेपरेट टाकावा लागेल. यामध्ये आपल्याला मसाला सर्वच मिळतं. तर मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून पाण्याने छान भिजवून घेते. पाणी पाहिजे तसं टाकायचं आहे. 1 किलोचं पॅकेट आहे. उडद पापडाचा आटा भिजवून तयार आहे. आता हे उडद पापड आपल्याला बनवायचे आहे. त्याऐवजी पीठ नरम पडण्यासाठी उडदाचं पीठ मी उन्हामध्ये ठेवलेलं आहे. बंद डब्यामध्ये झाकण लावून उन्हामध्ये 5 ते 10 मिनिट ठेवलेलं आहे. त्यानंतर पीठ नरम झालेलं आहे, छान गोळा तयार करून घेतला. आता या पिठाच्या पात्या तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने पाहू शकता छोट्या छोट्या पात्या तयार करून घेत आहे. इथे कॉईन पापड तयार करण्यासाठी 2 पद्धती सांगणार आहे. एक तर छोटे छोटे गोळे घेऊन छोटे छोटे पापड तयार करा, नाहीतर एक मोठा पापड तयार करून त्याचे ग्लासाच्या साहाय्याने कट करून घ्या. तर पाहूयात, सर्वप्रथम आपण छोटे पापड तयार करून घेऊ. पाहू शकता छोटा गोळा घेऊन छान छोटे छोटे असं लाटून घेतलेलं आहे. या अगोदर मी मोठ्या उडद पापडांचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर पापडाला पांढरं पीठ राहिलं तर त्याला थोडं तूप लावून पिठाचा पांढरेपणा कमी करायचा. आता पाहूयात दुसरी पद्धत. इथे 2 पात्यांची एक पाती तयार करून घेतली आणि त्याचा छान मोठा असा पोळीपाट भर पापड लाटून घ्यायचा.
आता पाहूयात या मोठ्या पापडाचे कॉईन पापड कसे तयार करायचे. तर मी इथे एक ग्लास घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही तुमच्या घरामध्ये वाटी किंवा डब्याचं झाकण किंवा छोटं भांडं कुठलंही घेऊ शकता. तर छान असे ग्लासाच्या सहाय्याने आपण कॉईन पापड तयार करून घेणार आहोत. हे पापड डब्यामध्ये ठेवायला, तळायला, ताटामध्ये वाळायला खूप सोपं जातं आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा कूट तयार होत नाही. छान या पद्धतीचे कॉईन पापड बनवा. अशाच पद्धतीने मी हे सर्व पापड तयार करून घेणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, कशी वाटली ट्रिक्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्या या Mamtas recipe Marathi YouTube चॅनलवरती नुकतेच 1K subscribe complete झालेले आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, तुमचा सपोर्ट असाच हवा आहे, तर अशाच आपल्या रेसिपी पाहत जा मित्रांनो. आणि हे कॉईन पापड वाळायलाही लवकरच वाळतात, फक्त याला दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये टाकायचं आहे आणि या पापडांचा कूट होत नाही मेन म्हणजे. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Mamtas recipe Marathi या चॅनलच्या रेसिपी नक्की पाहत राहा. Mamtas recipe Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. आता हे कॉईन पापड मी वाळवून घेते. लगेचच 2 ते 3 तासात हे आपले पापड वाळवून जाणार आहे. आहे ना खूप छान, तर नक्की बनवून पहा. आपले हे सर्व कॉईन पापड तयार आहेत. आता पाहूयात उडद पापडाचा चौथा प्रकार, तो म्हणजे मार्केटमध्ये मोठमोठे पापड मिळतात त्या पद्धतीचे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamtas recipe Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. उन्हाळा चालू झाला की वाळवणाची तयारीही चालू होते. त्याच वाळवणामधील आपण एक उडद पापडचा प्रकार पाहणार आहोत. जर Mamtas recipe Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामबंधू उडद स्पेशल पापड आटा आपण वापरणार आहोत. यामध्ये सर्व मसाले अवेलेबल असतात, कुठलाही मसाला किंवा काहीही टाकण्याची गरज नाही. पाणी टाकून फक्त लाटायचे आहेत. या पॅकेटवरती रेसिपीही दिलेली आहे, तर पाहूयात रेसिपी काय आहे ते. 260 रुपयाचं हे पॉकेट आहे. उडद आटा, यामध्ये मुगाचा आटाही मिळतो. रामबंधू पापड हे बऱ्याच वर्षापासून लोक वापरतायत, खूप छान लागतात. पाहूयात कसं वापरायचं ते. यावरती लिहिलेलं आहे, इस आटे में ज़रूरत के अनुसार पानी मिलाकर आटा अच्छी तरह से भून लीजिए.
त्यानंतर इथं अशा पद्धतीने चित्रही दाखवलेले आहेत. पसंत अनुसार आकार की लोहिया बनाइए. त्यानंतर इस लोहियों को घी लगाकर बेलिए. बस A1 पापड़ तैयार है. A1 पापड़ बनाने का सबसे आसान तरीका, इस आटे से बने हुए पापड़ घर जैसे शुद्ध और कम दाम में तैयार हो जाते हैं. तर मित्रमैत्रिणींनो, हे पॅकेट 1 किलोचं आहे आणि हे उडद स्पेशल पापड खूप छान आहे. एकदा नक्की ट्राय करा. यामध्ये आपल्याला कुठलाही मसाला टाकण्याची गरज नाही आहे. चला आता याचे पापड कसे बनवायचे ते पाहूयात. पॅकेटवरची तर रेसिपी मी तुम्हाला वाचूनच दाखवलेली आहे. तर हा आटा आपण एका परातीत काढून घेऊ. यामध्ये मुगाचा आटाही येतो. याआधी चॅनलवरती उन्हाळी वाळवणच्या बऱ्याचशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, जशा की मुगाच्या वड्या, रव्याच्या कुरवड्या, तांदूळाच्या कुरवड्या, आलू चिप्स कसे बनवायचे, कस्तुरी मेथी, बऱ्याचशा रेसिपी आहेत. एकदा चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर या आट्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि पाहिजे तसं पाणी वापरून एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे उडद आटा असल्यामुळं हाताला जास्त चिटकतं, तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ते पीठ काढून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलं. आता हे पीठ आपल्याला 1 ते 1.5 तास असंच ठेवून द्यायचं आहे. एखाद्या डब्यामध्ये ठेवायचं, बंद झाकणामध्ये, आणि शक्यतोवर उन्हामध्ये ठेवलं तर हे पीठ लवकर मुरेल. उन्हामध्ये ठेवलेलं आहे, 1 तास झालेला आहे. आता हे पीठ परत चुरून घेऊयात. पीठ छान नरम झालेलं आहे. छान छान गोळे तयार करून घेऊ, छोटे छोटे पाहिजे त्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आणि घी लावून आणि थोडंसं घोळानं लावून छान पापड आपण लाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने रेडीमेड पॅकेट आणूनही तुम्ही पापड बनवू शकता किंवा घरीच उडद डाळ आणि मूग डाळ मिक्स करून आणून त्यामध्ये रेडीमेड मसाला टाकूनही पापड बनवू शकता. खूप कमी किमतीत आपले जास्त पापड तयार होतात, तर तुम्ही या पद्धतीने पापड नक्की बनवू शकता.
पाहू शकता, हाती येईल एवढा पापड बनवलेला आहे. पापडाची खूप मोठीही साईज करायची नाही. मोठी साईज केले की पापड तळायला किंवा भाजायला खूप अवघड जातं, त्यामुळे छोटे छोटेच पापड तयार करायचे आहेत. हवं तर तुम्ही यापेक्षाही छोटे पापड तयार करू शकता. मी मीडियम साईजचे पापड तयार केलेले आहेत. आणि रामबंधू हा आटा खूप छान आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे सर्व पापड लाटून घ्यायचे आहेत. पुन्हा भेटूया अशाच नव्या एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Mamtas रेसीपी मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. धन्यवाद.